मंडळी, स्टार प्रवाहवरील premachi gosth ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत अभिनेता राज हंचनाळे आणि स्वरदा ठिगळे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या असून ही मालिका सध्या वेगळ्या कारणामुळे कायमच चर्चेत असते. या मालिकेचं कथानक, त्यातील पात्र प्रेक्षकांच्या चांगलीच पसंती पडली. दरम्यान या मालिकेत सावनी मुक्ता आणि सागरला त्रास देण्यासाठी कोणत्याही मार्गाला जाताना दिसते. आता तर ते थेट सई आणि आदित्यच्या भावनांसोबत खेळू लागले आहे. आदित्यच्या कस्टडीच्या बदल्यात सईला मिळवण्यासाठी सावनी बनावट कागदपत्रांवर सागरच्या सह्या सुद्धा घेते. त्यामुळे ते आता संपूर्ण कोळी कुटुंबाला वेठीस धरतानाही दिसते. अशातच आता या मालिकेत सावनीला धडा शिकवण्यासाठी नव्या मुक्ताची एंट्री होणार आहे. तर नुकताच सोशल मीडियावर premachi gosth मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले की आपल्या लाडक्या सई माऊसाठी मुक्ता वयोवृद्ध महिलेचं रूप धारण करून मुक्ता सावनीच्या घरी पोहोचते. यानंतर वयोवृद्ध मुक्ता सावनीला मोठा त्रास देताना दिसते. स्टार प्रवाह वाहिनीने शेअर केलेल्या premachi gosth मालिकेचा हा धमाकेदार ट्रेलर पाहून प्रेक्षकांना उत्सुकता वाढली आहे. शिवाय आता मुक्ता सईला पुन्हा घरी कशी घेऊन येणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. तर आजीबाई झालेली मुक्ता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा सांगायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.